ही पण दोन हजार एकवीसची फक्त तीस हजार चाललेली सिंगल ओनर पुणे पासिंग गाडी आहे. धमाका डील आहे सर, इयर एंड डील असणार आहे. दोन प्रीमियम गाड्या इयर एंड धमाक्यामध्ये आणलेल्या आहेत. वॅगनार किंवा स्विफ्टच्या किमतीत अशा या गाड्या मिळणार आहेत फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वाहनदूत सोमेश स्वागत करतोय VahanTradeचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे Pune Cars, जे लोकेटेड आहे वनाज मेट्रो स्टेशनचा जवळ. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे बजेट फ्रेंडली कार आणि लक्झरी कारचा स्टॉक. तर मित्रांनो, चला व्हिडिओला वेळ न घालता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत जुळला Yogesh sir. Welcome to VahanTrade sir.
Namaste sir.
पहिली गाडी आपल्यासमोर दिसत आहे इथे नेक्सॉन दिसत आहे, टाटा नेक्सॉन. सर, काय सांगाल?
धमाका डील आहे सर, इयर एंड डील असणार आहे. दोन हजार एकोणीस अठरा एकोणीसचं मॉडेल, सिंगल ओनर गाडी, फक्त तीस हजार चाललेली, टॉप एंड ऑटोमॅटिक गाडी असणार आहे साडेपाच लाख रुपये.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी दिसत आहे एकदम लो बजेटमध्ये असणार आहे. मित्रांनो, ऑरा दिसतंय आपल्यासमोर. सर, काय सांगाल?
नक्कीच सर, दोन हजार एकवीसची ऑरा आहे, गाडी सिंगल ओनर आहे, सत्तर हजार चाललेली, genuine company fitted C N G मध्ये ही गाडी असणार आहे आणि या गाडीची ऑफर आपण देतोय फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी दिसते आपल्यासमोर रिट्झ. सर, काय सांगाल?
रिट्स गाडी दोन हजार बाराची डिझेल मॉडेल असणार आहे सर आणि मॉडिफाईड केलेली आहे, अलॉय व्हील वगैरे जबरदस्त आहेत. सिंगल सेकंड ओनर गाडी आहे, फक्त दोन लाख दहा हजार रुपये.
मित्रांनो, आपल्याला योगेश सर खूप छान डील देणार आहे आणि इथे आपल्यासमोर स्विफ्ट डिझायर दिसतंय, एकदम क्लीन कंडिशन मध्ये दिसतंय. सर, काय सांगाल?
नक्कीच सर, एकदम क्लीन गाडी आहे, फक्त पन्नास हजार चाललेली, सतरा एंड अठरा रजिस्ट्रेशन, दोन हजार अठराची सिंगल ओनर, पन्नास हजार चाललेली ऑटोमॅटिक गाडी तुमच्यासाठी मी आणली आहे फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
मित्रांनो, एम एच बारा मध्ये आपल्याला व्हाईट कलर मध्ये स्विफ्ट दिसतं. सर, काय सांगाल?
एकदम धमाकेदार डील असणार आहे सर. ओल्ड लुकवाली स्विफ्ट आहे बट टॉप एंड मॉडेल असणार आहे. Button start, airbag, climate control A C, keyless entry सर्व फीचर या गाडीमध्ये मिळणार आहे आणि फक्त एकोणपन्नास हजार चाललेली गाडी, दोन हजार पंधरा एंडिंगचं मॉडेल ही तुमच्यासाठी मी देणार आहे फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजारामध्ये.
मित्रांनो, नेक्स्ट गाडी दिसत आहे आपल्यासमोर, तुम्ही बघू शकता इग्निस आहे आपल्यासमोर. सर, काय सांगाल?
नक्कीच सर, इग्निस गाडी एकदम हटके मॉडेल आहे, दोन हजार एकोणीसची गाडी आहे, जुनी नाही आहे आणि विशेष म्हणजे ही सी एन जी गाडी असणार आहे.
Okay.
Single owner, eighty thousand चाललेली, पुणे पासिंगमध्ये क्लीन गाडी तुमच्यासाठी मी घेऊन आलोय फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार.
नेक्स्ट गाडी पण आपल्यासमोर दिसत आहे व्हाईट मध्ये स्विफ्ट. सर, काय सांगाल?
व्हाईट स्विफ्ट ही विशेष म्हणजे ही डिझेल गाडी असणार आहे सर, पेट्रोल गाडी नाही आहे. न्यू लुकमध्ये डिझेल गाडी खूप रेअर आहेत मार्केटमध्ये, तर एक युनिक आणि चांगलं मेंटेन केलेली एक लाख आत रनिंग असलेली पुणे पासिंग गाडी आहे आणि ही तुमच्यासाठी मी देणार आहे फक्त सहा लाख पंचवीस हजार.
येस. मित्रांनो, कोणाला शॉर्ट गाडी आवडते तर कोणाला लांब गाडी आवडते, तर नेक्स्ट गाडी आपल्यासमोर अशीच दिसत आहे, लांब गाडी आपल्यासमोर इथे सियाज दिसते. सर, काय सांगाल?
येस सर, एकदम प्रीमियम फील देणार आहे. गाडीमध्ये बसून बघा तुम्ही, टॉप एंड ऑटोमॅटिक मॉडेल आहे, दोन हजार एकोणीसची single owner, Pune passing with service record. ही गाडी मी तुमच्यासाठी आणली आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजार.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आपल्यासमोर इथे प्रीमियम लुक मध्ये इथे ट्रायबर दिसत. सर, काय सांगाल?
येस सर, ट्रायबर गाडी दोन हजार एकवीसची ही पण दोन हजार एकवीसची फक्त तीस हजार चाललेली सिंगल ओनर पुणे पासिंग गाडी आहे आणि ऑटो ट्रान्समिशनमध्ये सेवन सीटर गाडी आहे. तर नक्कीच एकदम सिटी यूज म्हणा किंवा ओव्हरऑल फॅमिली यूजसाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
येस. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्या समोर दिसतंय इथे बलेनो दिसतंय, एकदम क्लीन कंडिशन मध्ये दिसतंय, तुम्ही बघू शकता. सर, काय सांगाल?
सर, अजून एक खूप कमी चाललेली गाडी आहे आपल्याकडे, फक्त पंचवीस हजार चाललेली, single owner, Pune passing, top end automatic गाडी. ही मी आपल्यासाठी आणली आहे फक्त आणि फक्त साडेपाच लाख रुपये.
तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आपल्यासमोर दिसतंय, एकदम लक्झरी मध्ये दिसतंय, आपल्यासमोर ब्लॅक कलर मध्ये दिसतंय, इथे जॅगवार दिसतंय आणि नेक्स्ट दिसतंय आपल्यासमोर इथे मर्सिडीज. सर, काय सांगाल?
नक्की सर, दोन प्रीमियम गाड्या इयर एंड धमाक्यामध्ये आणलेल्या आहेत आणि एकदम तुम्हाला वॅगनार किंवा स्विफ्टच्या किमतीत अशा ह्या गाड्या मिळणार आहेत. तर ही पहिली लेफ्ट साईडला बघू शकता, व्हाईट कलरची सी क्लास, तेरा एंडिंग म्हणजे ऑलमोस्ट चौदाची गाडी आहे आणि ही two fifty top end model असणार आहे विथ डबल सनरूफ, डिझेल गाडी. ही तुमच्यासाठी मी आणली आहे फक्त पाच लाख नव्याण्णव हजारात. आणि इथे बघू शकता, अगेन तेराचंच रजिस्ट्रेशन असलेली जॅगवर आहे, ती देखील fully loaded with sunroof, single owner गाडी. ही तुमच्यासाठी मी देणार आहे फक्त आठ लाख नव्याण्णव हजार.
तर मित्रांनो, हा होता पुणे कार्सचा कलेक्शन. जर तुम्हाला कलेक्शन आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हाईप करा. मी तुमचा वाहन सोमेश. Drive trust, trade easy.